नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers. मित्रांनो, आपण जो रेल्वेवरील उदाहरणे हे जे प्रकरण चालू केलं होतं त्याचा हा व्हिडिओ क्रमांक 6वा आहे आणि यामध्ये आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. मागील वर्षी किंवा 1-2 वर्षांमध्ये जे काही विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्या प्रश्नांचा संच म्हणजे त्या प्रश्नांचे जे उदाहरणे आहे, मिक्स उदाहरणे, मिश्र उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूया पहिलं एक्झाम्पल, पहिलं उदाहरण. पहिलं उदाहरण तुम्हाला म्हटलं आहे की 180 मीटर लांबीची आगगाडी आहे. ठीक आहे, एक आगगाडी आहे, तिची लांबी आहे 180 मीटर. आता त्या आगगाडीची लांबी 180 मीटर असताना 144 किमी प्रति तास या वेगाने गेल्यास तिच्या मार्गातील एक खांब आहे, तो खांब ते किती वेळात ओलांडेल? ठीक आहे, असा हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो सोलापूर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, आता बघा, तुम्ही जर या उदाहरणाला व्यवस्थित समजून घेतलं तर इथे बघा 180 मीटर लांबीची, आता लांबी म्हटल्यानंतर अंतर, ठीक आहे, नेहमी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे लांबी म्हणजे काय मित्रांनो, अंतर. तर अंतर येथे दिलं आहे 180 मीटर. ठीक आहे, त्यानंतर 144 किमी प्रति तास म्हणजे हा झाला वेग. हा काय झाला मित्रांनो, वेग झाला. वेग आहे 144 किलोमीटर ताशी वेग. ठीक आहे, 144 किलोमीटर ताशी वेग हा आहे त्या रेल्वेचा, त्या आगगाडीचा वेग. आणि तुम्हाला तिच्या मार्गातील खांब किती वेळात, आता वेळात म्हटल्यानंतर तुम्हाला इथे वेळ काढायचा आहे. काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे. मग आपलं सूत्र आहे वेळ बरोबर अंतर भागेला वेग, अंतर भागेला वेग. ठीक आहे, अंतर आहे तुमच्याकडे 180 मीटर, वेग आहे 144 किलोमीटर प्रति अवर. ठीक आहे, 144 किलोमीटर प्रति अवर. पण बघा मित्रांनो, येथे अंतर तुम्हाला दिलं आहे मीटरमध्ये आणि वेग आहे किलोमीटर पर आवरमध्ये. तर तुम्हाला इथे मीटर आहे, तर इथे सुद्धा मीटर आणण्यासाठी तुम्हाला याला गुणावं लागेल 5/18ने. ठीक आहे, आता हे 5/18 काय आहे तुम्हाला व्हिडिओ क्रमांक 1 मध्ये मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलं आहे की जर मीटरचं कन्व्हर्शन किलोमीटरमध्ये किंवा किलोमीटरचं कन्व्हर्शन मीटरमध्ये जर करायचं असेल तर 5/18ने किंवा 18/5ने का बरं गुणावं याचं मी तुम्हाला सविस्तर सांगितलं आहे. ठीक आहे, तर बघा 144ला आपण 5/18ने गुणूया. तर 18 1 18, 18 8 144, म्हणजेच तुमच्याकडे आता शिल्लक आहे 180 भागेला 8 पंच 40. ठीक आहे, आणि इथे 0 0 कॅन्सल होऊन जाईल. 18 भागेला 4, 18 भागेला 4 म्हणजे 4 चौक 16, 0.4 पंच 20, म्हणजेच इथे मित्रांनो 4.5 सेकंद आणि 4.5 सेकंद म्हणजे ऑप्शन क्रमांक 1. येथे तुम्हाला ती जी रेल्वे आहे, ती जी आगगाडी आहे, त्या आगगाडीला एक खांब ओलांडण्यासाठी ती 4.5 सेकंदात काय होईल, ती आगगाडी त्या खांबाला ओलांडेल. ठीक आहे मित्रांनो, तर असा हा उदाहरण क्रमांक 1 होता ज्यामध्ये तुम्हाला वेळ काढायचा होता. ठीक आहे, आता याच प्रकारे आपण उदाहरण क्रमांक 2 बघूया. उदाहरण क्रमांक 2 आहे 1.5 म्हणजे 1.5 किंवा याला 1.5 किमी अंतर 72 सेकंदात जर ओलांडणाऱ्या गाडीचा ताशी वेग किती किमी आहे, असा तुम्हाला हा प्रश्न पिंपरी चिंचवड पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण हे जे 1.5 आहे, 1.5 किलोमीटर, ठीक आहे, 1.5 किलोमीटर म्हणजेच होतात 1500 मीटर. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, तर 1.5 किमी म्हणजे 1500 मीटर हे सर्वांना माहीत आहे. ठीक आहे, म्हणजेच हे झालं मित्रांनो अंतर. अंतर म्हणजेच काय, लांबी, ठीक आहे, किंवा अंतर. इथे आपण अंतर लिहूया. तर अंतर आहे आपल्याकडे आता 1500 मीटर. त्याच्यानंतर वेळ आहे 72 सेकंद, वेळ आहे 72 सेकंद आणि आपल्याला काढायचा आहे किती वेग असेल. ठीक आहे, मग वेग बरोबर अंतर भागेला वेळ या सूत्राचा वापर करून आपण वेग काढणार आहोत. ठीक आहे, मग आता अंतर किती आहे मित्रांनो, तर अंतर आहे इथे 1500 मीटर. ठीक आहे, वेळ आहे, वेळ किती आहे 72, वेळ आहे आपल्याकडे 72 सेकंद. 72 सेकंद, तर 72ला आपण काय करूया, 5/18ने गुणूया. 72ला आपण 5/18ने गुणावं लागेल, म्हणजेच 18 1 18, 18 चौक 72, 18 चौक 72, म्हणजे आपल्याकडे आता 1500 भागेला 5 चौक 20, 0 आणि 0 कॅन्सल, 150 भागेला 2 म्हणजे 75, आणि 75 म्हणजे मित्रांनो 75 किलोमीटर. 75 काय किलोमीटर. तुम्हाला येथे किलोमीटर विचारला आहे, वेग जो आहे वेग किलोमीटरमध्ये विचारला असल्या कारणाने तुम्हाला इथे 5/18ने काय करावं लागेल, गुणावं लागेल. तेच जर तुम्हाला मीटरमध्ये जर विचारलं असतं तर 5/18ने गुणायची काहीही आवश्यकता नसती, हे लक्षात घ्या मित्रांनो.
तर बघा 150 भागीला 2 म्हणजेच 75 किलोमीटर काय राहील त्याची वेगची काय राहील, त्या गाडीच्या ताशीचा वेग जो आहे तो किती राहील मित्रांनो, 75 किमी, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आपण हे दोन उदाहरणे बघितले. चला बघूया नंतरचे उदाहरण जे आहे, एक गाडी एका तासात 42 किलोमीटर अंतर जाते. ठीक आहे, एक गाडी आहे एका तासाला, एक तास म्हणजे 1 तास म्हणजे 60 मिनिटे, तर 60 मिनिटात ती 42 किलोमीटर जाते. ठीक आहे, तर तीच गाडी त्याच वेगाने ती गाडी 20 मिनिटात किती किलोमीटर जाईल हे तुम्हाला काढायचं आहे. आणि हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर तुम्हाला याचा काय करावं लागेल, तिरका गुणाकार करावा लागेल. 60 गुणिला एक्स, 60 गुणिले एक्स बरोबर 20 गुणिले 42, किंवा तुम्ही डायरेक्टली करू शकता 20 गुणिले 42, 20 गुणिले 42 भागिले 60. ठीक आहे, हा जो 60 इकडे तिकडे गुणेला आहे, तिकडे गेल्यावर भागेला जाईल. ठीक आहे, तुम्हाला 20 गुणिला 42, ज्यांची प्रॅक्टिस खूप छान आहे त्यांनी डायरेक्टली लिहायला काही हरकत नाही. 20 गुणिला 42 भागेला 60 म्हणजेच इथे 0 आणि 0 कॅन्सल, बे एक बे, बे त्रिक 6 आणि 14 त्रिक 42, 14 त्रिक 42 म्हणजे येथे आपलं उत्तर येत आहे मित्रांनो 42 आणि 42 म्हणजेच 42 नाही 14, 14 त्रिक 42, 14 त्रिक 42 म्हणजे आपलं उत्तर येत आहे 14 आणि 14 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2. म्हणजेच त्याच वेगाने ती गाडी 20 मिनिटात किती अंतर जाईल, तर ती 14 किलोमीटर अंतर जाईल. असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सरळ सरळ हेच जर याचंच उत्तर तुम्हाला अगदी फास्ट तऱ्हेने सॉल्व करता येते. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 20 गुणिले 42 भागीला डायरेक्टली 60 लिहायचं आहे. ठीक आहे, आणि कॅल्क्युलेशन तुम्हाला तर येतेच, 0 आणि 0 कॅन्सल करून टाका, बे एक बे, बे त्रिक 6 आणि 14 त्रिक 42 म्हणजे 14 याचा आन्सर येईल ऑप्शन क्रमांक 2. तर अशा प्रकारे हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक 3. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक चौथा बघा. 4 गाड्यांचा वेग ताशी 10 किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 किलोमीटर आणि 20 किलोमीटर असा दिला आहे. ठीक आहे, इथे 4 गाड्या आहे आणि चारही गाड्याचा वेग दिला आहे तुम्हाला, म्हणजे पहिल्याचा आहे 10, दुसऱ्याचा आहे 40, तिसऱ्या गाडीचा आहे 50 किलोमीटर ताशी वेग आणि चौथ्याचा आहे 20. अशा एकूण गाड्या किती आहे मित्रांनो, 4 गाड्या आहे. तर त्यांचा सरासरी वेग किती, मग सरासरी जर काढायचं असेल तर चौघांची बेरीज भागेला 4. ठीक आहे, मग 10 आणि 40 50, 50 आणि 50 100, 100 आणि 20 120 आणि 120 भागेला 4, 120 भागेला 4 म्हणजेच 30. त्यांची सरासरी किती येईल मित्रांनो? 30 येईल. ठीक आहे, तर 30 त्या चारही गाड्याची काय येईल? सरासरी वेग येईल. ठीक आहे, सरासरी तुम्हाला वेग विचारला आहे, तर त्या चारही गाड्याचा सरासरी वेग किती येणार आहे मित्रांनो? 30 किलोमीटर. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला छत्रपती संभाजीनगर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये 4 मिश्र उदाहरणे कव्हर केली. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये सुद्धा आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.